नमस्कार मी रेखा लोले मी एक पुंडलिकाचे गीत गाणार आहे देव भेटेल तुझला आपुल्या घरी देव भेटेल तुझला आपुल्या घरी आई वडिलांच्या पावन चरणावरी आई वडिलांच्या पावन चरणावरी आई वडिलांच्या पावन चरणावरी देव भेटेल तुझला आपुल्या घरी देव भेटेल तुझला आपुल्या घरी आई वडिलांच्या पावन चरणावरी आई वडिलांच्या पावन चरणावरी आई वडिलांच्या पावन चरणावरी आधी चरण धरावे तू आई बापाचे मग स्मरण करावे तू भगवंताचे आ, ओ, आ, ओ, आ ओ, हो आ आधी चरण रावे तू आई बापाचे मग स्मरण करावे तू भगवंताचे तुला होईल दर्शन मन मंदिरी तुला होईल दर्शन मन मंदिरी आई वडिलांच्या पावन चरणावरी आई वडिलांच्या पावन चरणावरी आई वडिलांच्या पावन चरणावरी मोहमायेच्या नादात घसरू नको जन्मदात्या तू वेड्या विसरू नको आ, आ हो नादात घसरू नको जन्मदात्या वेड्या तू विसरू नको ती तुझी पंढरी ती तुझी जेजुरी ती तुझी पंढरी ती तुझी जेजुरी आई वडिलांच्या पावन चरणावरी आई वडिलांच्या पावन चरणावरी आई वडिलांच्या पावन चरणावरी आई बापाला तू दुःखी ठेवू नको कर सेवा तू अंतर देऊ नको आ ओ, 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 आ आई बापाला तू दुःखी ठेवू नको सेवा तू अंतर देऊ नको पुंडली काने केली भक्ती खरी पुंडली काने केली भक्ती खरी आई वडिलांच्या पावन चरणावरी आई वडिलांच्या पावन चरणावरी आई वडिलांच्या पावन चरणावरी देव भेटेल तुझला आपुल्या घरी देव भेटेल तुझला आपुल्या घरी आई वडिलांच्या पावन चरणावरी आई वडिलांच्या पावन चरणावरी आई वडिलांच्या पावन चरणावरी आई वडिलांच्या पावन चरणावरी नमस्कार अशीच नवनवीन गाणी ऐकण्यासाठी आईचा मराठी कट्टा या चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा लाईक करा